आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचा आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत समारोप होणार आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या परदेशी भारतीयांना राष्ट्रपती प्रवासी भारतीय सन्मान आज प्रदान करण्यात येणार आहे. महाकुंभ दोन हजार पंचवीसला समर्पित आकाशवाणीच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते लोकार्पण झालं. प्रसार भारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सेहगल, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यावेळी उपस्थित होते. महाकुंभ जात, पंथ आणि भेदभावाच्या पलीकडे असून एकतेचा संदेश देत असल्याचं योगी आदित्यनाथ यावेळी म्हणाले. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून या कार्यक्रमात सहभागी झाले. परीक्षा पे चर्चाच्या आठव्या आवृत्तीसाठी भारत आणि परदेशातले विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांकडून दोन कोटी सत्तर लाखांहून अधिक नोंदणी करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी ऑनलाईन नोंदणी माय जीओव्ही डॉट इनवर सुरू असून चौदा जानेवारीपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या कला संचालनालयातर्फे विद्यार्थी विभागाचे चौसष्टावे महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन शासकीय कला आणि अभिकल्प महाविद्यालय, नागपूरच्या लक्ष्मीनगर इथं आजपासून ते सोळा जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता या प्रदर्शनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. शाश्वत भविष्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून दोन हजार तीस सालापर्यंत पन्नास टक्के बिगर जीवाश्म इंधनाचा पर्याय स्वीकारण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत नवीकरणीय ऊर्जा या विषयावर आयोजित कार्यशाळेच्या उद्घाटन सत्रात बोलत होते. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात काल सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाले. सुकमा आणि विजापूर या जिल्ह्यांच्या सीमेवरच्या जंगलात जिल्हा राखीव पोलीस दल, विशेष कृती दल आणि कोब्रा बटालियनच्या संयुक्त पथक नक्षली विरो नक्षलविरोधी मोहिमेवर असताना ही चकमक सुरू झाली. हवामान. विदर्भात थंडीचा जोर अद्यापही कायम आहे. नागपुरात आज नऊ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.